परतीच्या पावसाचा परभणी जिल्ह्याला देखील मोठा फटका बसलेला आहे. पावसानं उद्ध्वस्त केलेल्या अशाच एका शेतकऱ्याची ही कहाणी पहा.
परभणीच्या पांगरा गावातील हे भलांडे दाम्पत्य पावसामुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतात मिळेल तेवढं सोयाबीन जमा करण्याचा प्रयत्न करतायत. कारण यातून पाच पंचवीस रुपये येतील आणि त्यातून किमान दोन दिवस तरी भाकर मिळेल ही त्यांना अपेक्षा. या दाम्पत्याची सव्वा एकर जमीन आहे. यात मोठ्या कष्टानं पैसे आणून पेरणी केली, तीही दोन वेळा करावी लागली. सोयाबीन नगदी पीक, थोडे पैसे येतील, नातवासाठी काही कपडे घेऊ, थोडे पैसे जवळ राहतील, तेवढीच मजुरी कमी करावी लागेल ही त्यांना आशा होती. यंदा दिवाळीला येतो म्हणून पोरीला सांगूनही झालं होतं, पण पाऊस आला आणि घात झाला.
दोनदा पेरलं, दोनदा पेरून असं निघालं. आता कोण लठाव काय होतंय ते.
पाच पंचवीस रुपये झाले तर कसं होतंय खायला. दुसरं काय होणार आहे आता आमच्यानं? इलाज नाही. देखो ना नजरेला काळी काळी गोळा करायलो, सगळं गेलं. दोनदा पेरून ही बोंब झाली आमची.
आधीच नियतीनं या वृद्धांना छळलंय. एकच मुलगा आहे, तोही कामाच्या शोधात दूर गेलाय. मुलीचं लग्न झालं. हे दाम्पत्य आता एकाकी जगतंय. हातापायातला जोर आता ओसरू लागलाय आणि जे सोयाबीन यावर्षी जगण्याची उर्मी देणारं होतं तेही संपलंय. आता या दाम्पत्यानं जगावं कसं हाच प्रश्न आहे. Vishal Karole, Zee Media, Parbhani.
Zee चोवीस तास.